नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज आपण चिया पिकाबद्दल माहिती पाहणार आहे. थंबनेलवर तुम्ही पूर्णपणे पाहिलेलं असेल चिया पीक काय काम येते काय नाही. तर चिया पीक हे सविस्तर माहिती आपण पूर्ण पाहणार आहे. व्हिडिओ पूर्णपणे पहा. तुम्हाला काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर सुरुवातीला आपण पाहणार चिया पीक कशा जमिनीमध्ये येतं. तर खूप साऱ्या यूट्यूबरचे व्हिडिओ तुम्ही पाहिलेले असतील की चिया पीक हे मध्यम जमिनीत येतं असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर काहीही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. चिया पीक हे सर्व प्रकारच्या जमिनीत येतं. जितकी चांगली, जितकी काळीची, जितकी प्युअर जमीन असणार तितका जास्त उतार हा चिया पिकाला येणार. सर्वसाधारण जमिनीमध्ये सुद्धा चिया पीक येतं आणि काळीच्या जमिनीमध्ये सुद्धा येतं. तर याचा काय फायदा, याला कसा भाव मिळणार, याच्यापासून काय होतं, हे प्रश्न तुम्हाला पडलेले असतील. तर चिया पीक हे जे म्हणजे जे कोणी महिला किंवा पुरुष जे कोणी असेल तर त्यांना बी पीचा प्रॉब्लेम असतो. तर बी पीचा प्रॉब्लेम हा जे चिया आहे हा खूपच खासप्रमाणे दूर करतो. त्यांनी काय करायचं आहे, दररोज सकाळी उठल्यानंतर दहा ग्राम चिया हा खायचा आहे, त्यांची बी पी ही नाहीशी होईल. ज्यांना डायबिटीज आहे, ज्यांचे दात दुखतात, ज्यांच्या दहाडी दुखतात, त्यांच्यासाठी एक नंबर हे रामबाण इलाज आहे. तर याला लागवड करण्यासाठी एका एकरामध्ये किती खर्च येतो काय, तर पाहू शकता पूर्ण शेत मी तुम्हाला दाखवत आहे. जवळपास आपण तीन एकर शेतामध्ये हा चिया लावलेला आहे. तर तीन एकरामध्ये आपल्याला पूर्ण कंपनीकडून आपण बियाणं घेतलेलं आहे, पूर्ण कंपनीकडून खतंसुद्धा घेतलेलं आहे. तर स लावण्यापासून ते काढण्यापर्यंतचा खर्च आपल्याला पंधरा हजार रुपये येतो तीन एकराला, म्हणजे एकरी पाच हजार रुपये खर्च हा येत आहे. तर कंपनीवाल्याने आपल्याला सांगितलेलं आहे की जवळपास एका एकरामध्ये सहा ते सात क्विंटल चिया हा येतो, ज्यात म्हणजे चांगल्या जमिनीमध्ये. तर आपली जमीन सर्वसाधारण आहे, जास्त चांगलीसुद्धा नाही आणि जास्त हलकीसुद्धा नाही. तर आपल्याला जवळपास पाचचा ॲव्हरेज येणार. तर कंपनीवाले हे बी आपल्याला घरपोच येऊन घेऊन जातात. तर एक क्विंटल बियाचा दर आहे पंधरा हजार रुपये क्विंटल. पंधरा हजार रुपये क्विंटलने आपल्याकडून चियाचं बी ते इथून मोजून नेतात. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त चिया लावायचा आहे आणि त्याला पाणी द्यायचं आहे, नाही त्याला फवारणीची गरज. आणि विशेष म्हणजे त्याला रोही खात नाही, डुक्कर खात नाही, कोणतंही जनावर चिया पिकाला खात नाही आणि आळ्यासुद्धा खात नाही. त्याला फक्त फवारणी करायचं काम आहे, कारण चिया पीक हे कडू असल्यामुळे त्याला आळीसुद्धा खात नाही.
तर याला लागवड कधी करायची? तर ज्या टायमाला आपण हरभरा पेरणी करतो त्या टायमाला आपल्याला सोयाबीनचं शेत काढलं, शेतामध्ये वळाणी असली ताबडतोब पेरून टाकायचा, नाहीतर फेकून द्यायचा आणि त्याच्यानंतर वखर आणायचा. दोन्ही प्रक्रिया आपण करू शकतो. खूपच खास पीक आहे. त्याच्या पुढे आपण पाहू शकतो की आपल्याला मग हा काढायच्या वेळेस कसा काढायचा. तर ज्यावेळेस आपल्याला चिया हा काढण्यासाठी येईल, तसं तर चियाला चार महिने हे जवळपास लागतात. एकशे दहा ते एकशे पंधरा दिवस चियाला पूर्णपणे लागतात. आणि याची खासियत अशी आहे की किती जरी हा वाळला, वाळून असा टणटण जरी झाला, त्याची जी शेंग असते किंवा मोहरीसारखी त्याची जी शेंग असते ती किती जरी टणटण झाली का गोंडा असतो, तर त्याच्यामध्ये रोही जरी गेला, डुक्कर जरी गेलं, काही जरी गेलं तर ती शेंग फुटणार नाही, इतकी मजबूत शेंग असते. तर आपल्याला काय करायचं आहे, एकदा मळिंद्रातून काढायचा मोहरीच्या चाळणीने आणि डबल कुटारसुद्धा काढायचं, म्हणजे चिया क्लिअर निघणार.